ओल्या नारळाच्या करंज्या बनवायची कृती खूप सोपी आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी मैद्याचं पीठ, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, दोन तीन चमचे तेल टाकून चांगलं चोळून घ्यायचं. नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असायचं पीठ मळून घ्यायचं. याच्यावर थोडासा ओला कपडा ठेवून दहा पंधरा मिनिटाला झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण एक सारण बनवूया. त्यासाठी ओला नारळाचा किस घेतला, अर्धी वाटी साखर घेतली, दोन वाट्या किस घेतलेला आहे, थोडेसे ड्रायफ्रूट, थोडे इलायची पावडर. कढाईमध्ये तूप ठेवून छानपैकी हा ओल्या नारळाचा किस साखर मिक्स करून इलायची पावडर आणि दोन चमचे दूध पावडर टाकून ड्रायफ्रूट टाकून छानपैकी भाजून घ्या. हा असं सारण आपलं तयार होतं. मग आपलं हे पीठ जे आहे ना ते आपण चांगलं मळून घ्यायचं, अशा लाट्या बनवायच्या आणि करंजीसारखी ही प्रोसेस आहे, काही सांगायची आवश्यकता नाही. तर असे छान छान छोट्या छोट्या करंज्या करा आणि मस्तपैकी मीडियम गॅसवर याला क्रिस्पी रेड गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला फ्राय करा. इतक्या छान खुसखुशीत गरमागरम ह्या ओल्या नारळाच्या करंज्या ह्या राखी पौर्णिमाला नक्की ट्राय करून बघा.